सर्वांनी शांतता बाळगावी एवढीच या ठिकाणी विनंती आहे.
अण्णा,
मातोरी येथे आमदार सुरेश धस यांनी दिली भेट, पत्रकार बांधवांशी साधला संवाद. मातोरी येथे सुरेश धस यांनी भेट देत कालच्या घटनेवर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ऐकूयात त्यांच्या शब्दात.
ते काल दगडफेकीची घटना घडली, आज तुम्ही गावकऱ्याशी संवाद साधलाय, काय नेमकं गावकऱ्यांनी सांगितलंय?
काय आहे की हे कालची जे घटना झालेली आहे थोडीशी दुर्दैवी आहे, परंतु आता या ठिकाणी शांतता आहे. दोन्ही बाजूंनी शांतता बाळगली पाहिजे आणि हे जे सगळं होतंय ते प्रशासनाला माझी विनंती राहील की कोणत्याही बाजूच्या पोस्ट करणाऱ्या लोकांनी, म्हणजे सोशल मीडियावर जो कोणी चुकीची पोस्ट करेल त्याच्यावरती जर कारवाई केली तर मला वाटतं हे सगळं वातावरण शांत होईल.
अण्णा, प्रशासन कुठेतरी कमी पडतंय असं वाटतंय का मग तुम्हाला?
नाही, प्रशासनाने कमी पडलं असं मी म्हणणार नाही, परंतु जेवढ्या स्पीडमध्ये ॲक्शन व्हायला पाहिजे तेवढ्या स्पीडमध्ये ॲक्शन व्हायला थोडासा उशीर लागतोय, परंतु नंतर मात्र प्रशासन जे आहे ते या ठिकाणी आलंय. प्रशासनच एकदम नाही असं म्हणता येणार नाही, परंतु माझी विनंती आहे अधिकचं काही न बोलता, कारण सद्यस्थितीमध्ये ही परिस्थिती कोणत्या टोकाला जाईल काय जाईल हे सांगता येत नाही, म्हणून मीडियाच्या माध्यमातून दोन्ही बाजूच्या लोकांना माझी विनंती राहील. आता सर्व ग्रामस्थांशी बोललोत आम्ही, दुसऱ्याही बाजूशी बोलणार आहोत, तर सर्वांनी शांतता बाळगावी एवढीच या ठिकाणी विनंती आहे.
अण्णा, आता वयोवृद्ध लोकांशी संवाद साधलाय, मात्र खास करून जे सोशल मीडियावर तरुण वर्ग ऍक्टिव्ह असतो त्यांच्यासाठी तुमचं आव्हान काय असणार आहे?
माझी सोशल मीडियावरती जे पोस्ट करतात दुही निर्माण होईल अशा पद्धतीच्या पोस्ट, अतिशय गलिच्छ भाषा, अतिशय खालच्या दर्जाची भाषा, हे जे नवीन लहान लहान मुलं या ठिकाणी वापरतायत आणि त्याच्यामुळेच हे वातावरण या ठिकाणी बिघडते. हे म्हणून माझं मत असं आहे आणि इथं ग्रामस्थांनी सुद्धा आम्हाला तेच सांगितलं, इथल्या जे कोणी समजदार माणसं आहेत त्या सर्वांनी हेच सांगितलंय की जे कोणी पोस्ट चुकीची करेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, तो कोणत्याही समाजाचा असो, कोणत्या बाजूचा असो, काहीही असो. आणि जर असे 5, 25, 50 कारवाई जिल्ह्यामध्ये जर झाल्या तर मला वाटतं हे वातावरण बऱ्यापैकी शांत होईल.
ठीक, ओके, thank you Anna.